राऊत साहेब, मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी मुघलांच्या ज्या महाराष्ट्रातल्या कबरी आहेत त्यावर भूमिका मांडलेली आहे, सविस्तर भूमिका मांडली, पण त्यांचं असं म्हणणं आहे की मराठ्यांच्या शौर्याचं प्रतीक आहे.
एक लक्षात घ्या, त्यांचंच म्हणणं आहे असं तुम्ही कसं काय म्हणू शकता?
ते काल त्यांनी
सातत्यानं आम्ही हेच म्हणतो आहोत ना, हे जे देवेंद्र फडणवीस यांना raj thackeray यांनी पाठिंबा दिलेला आहे, काल आपण त्यांचं भाषण आहे, ते देवेंद्र फडणवीस यांच्या मागे ठामपणे उभे आहेत. आणि हे कबरी वगैरे उखडण्याचं राजकारण भारतीय जनता पक्षाने फडणवीसांच्या लोकांचं आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळाचे लोक आहेत बिंडोक, ही त्यांची भूमिका आहे. हे वातावरण त्यांनी खराब केलेलं आहे आणि देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्यावर कोणतीही कारवाई केली नाही आणि ते मूकपणे या सगळ्यांना पडद्यामागून उत्तेजन देत राहिले. त्याच्यामुळे देवेंद्र फडणवीस यांनी चांगलं काम केलं तर आम्ही त्यांना पाठिंबा देऊ, हे चांगल्या कामाची यादी त्यांनी जाहीर केली पाहिजे होती. काल त्यांना कोणत्या चांगल्या कामाची अपेक्षा देवेंद्र फडणवीस यांच्याकडून आहे? कुणाल कामरा यांचा स्टुडिओ फोडला आणि त्यांना गुन्हेगारांना पाठीशी घातलं, हे चांगलं काम आहे का? मुंबईमध्ये मराठी माणसाची पिछेहाट सुरू आहे, महाराष्ट्रातून उद्योग बाहेर चाललेले आहेत आणि देवेंद्र फडणवीस त्याच्यावरती काहीच बोलत नाही, ते चांगलं काम आहे का? मुंबईत मराठी माणसाला घर नाकारलं जात आहे, मराठी संस्कृतीवरती हल्ला होतो आहे, हे चांगलं काम असेल तर जरूर देवेंद्र फडणवीस यांना पाठिंबा देणं ही राष्ट्राची गरज आहे, राष्ट्राची गरज आहे. पण ठीक आहे, औरंगजेबासंदर्भात त्याच्या कबरी संदर्भात आम्ही सातत्याने हीच भूमिका घेतलेली आहे की ते महाराष्ट्रातल्या मराठा योद्ध्यांच्या, छत्रपती शिवाजी महाराजांसाठी ज्यांनी आपल्या प्राणांची आहुती दिली त्या सगळ्यांच्या हे शौर्याचं प्रतीक आहे आणि ते राहिलाच पाहिजे.
पण काल त्यांनी अशी एक भूमिका मांडली की मराठी भाषेचा अपमान करणाऱ्यांच्या कानफटात आवाज काढला.
आणि आपण लोकसभेत त्यांची भूमिका वेगळी होती पूर्णपणे, ती भाजपच्या सोयीची होती. आणि आताही बघा, मराठी माणसासंदर्भात कानफटात आवाज काढायचा असेल त्यांनी जरूर काढायलाच पाहिजे. तो कोणत्या पक्षाचा नेता ही भूमिका मांडतोय त्याच्याविषयी आमच्या मनामध्ये कधीच संदेह असणार नाही. बाळासाहेब ठाकरेंनी ज्या शिवसेनेची स्थापना केली मराठी माणसासाठी, ती ज्या पद्धतीनं मराठी माणसाचं संघटन भारतीय जनता पक्षानं तोडलं, उद्ध्वस्त केलं, हा मराठी माणसाच्या एकजुटीवरचा सगळ्यात मोठा हल्ला आहे. त्याच्यामुळे माननीय raj thackeray यांनी मनावर घेऊन जर कोणाच्या कानफटात मारायचं ठरवलं असेल तर नक्कीच त्यांचं स्वागत, आम्ही तर आहोतच. पण बाळासाहेब ठाकरेंची shivsena फोडण्यामागे देवेंद्र फडणवीस यांचा मोठा हात आहे, अमित शहांचा हात आहे, नरेंद्र मोदींचा हात आहे.
ही shivsena बाळासाहेब ठाकरेंनी मराठी माणसासाठी स्थापन केली. त्याची शकल करून मुंबईवरती व्यापाऱ्यांचा ताबा राहावा म्हणून जे राजकारण झालं त्यात raj thackeray यांना ज्यांना पाठिंबा देऊ इच्छितात त्यांचं राजकारण आहे. आम्ही सगळे तरी ठामपणे खंबीरपणे मराठी माणसाच्या पुनर्वसनासाठी आणि प्रगतीसाठी आम्ही काम करतो आहोत. अशा वेळेला जे महाराष्ट्राचे शत्रू आहेत त्यांना मदत होईल अशा प्रकारची भूमिका कोणी घेऊ नये, अप्रत्यक्ष सुद्धा घेऊ नये, असं आमचं मत आहे.
घाटावर प्रेत जाळणे हा कोणता धर्म असं पण ते म्हणाले.
कशावर?
घाटावर.
घाटावर.
नाही, बघा त्यांचं इतकं मोठं भाषण आहे तर प्रत्येक मुद्द्यावर बोलता येणार नाही.
पण raj thackeray यांच्या संपूर्ण भाषणाविषयी म्हणजे असं म्हटलं जात आहे की त्यांचं कालचं भाषण हे सर्वसमावेशक होतं, ज्यात इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनच्या काय एकूण प्रकाराचा मुद्दा होता, नद्यांच्या प्रदूषणाचा मुद्दा होता.
नाही, पण असेल ना, बघा ते एका पक्षाचे प्रमुख आहेत, एका पक्षाच्या प्रमुखानं त्यांच्या मेळाव्यात केलेलं ते भाषण आहे, ते करू द्या ना, काही हरकत नाही. त्या प्रत्येक मुद्द्यावरती आम्ही विश्लेषण केलं पाहिजे असं काही नाही. कशा करता करावं? काल नरेंद्र मोदींचं भाषण झालं ना, काय ते म्हणजे संघाने गुलामीच्या बेड्या तोडल्या, हा त्यांनी शोध कुठून लावला? हा शोध त्यांनी कुठून लावला? संघानं गुलामीच्या बेड्या तोडल्या. भारतीय स्वातंत्र्य लढ्यामध्ये संघ कुठेच नव्हता. भारतीय स्वातंत्र्य लढ्यात संघाचं योगदान काय याच्यावर त्यांनी एकदा आमच्याकडून ब्रीफिंग घेतलं पाहिजे सगळ्यांनी. गुलामीच्या बेड्या तोडल्या म्हणजे काय केलं सांगा, हे स्पष्ट केलं पाहिजे. गुलामीच्या 150 वर्ष हा देश गुलामीच्या बेड्यात जखडलेला होता. congress म्हणजे महात्मा गांधींपासून पंडित नेहरू, लालबहादूर शास्त्री, सरदार पटेल, भगतसिंग, वीर सावरकर या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली एक लढा झाला आणि गुलामीच्या बेड्या तुटल्या. त्यात मोदी म्हणतात त्यात तो संघ कधीच नव्हता आणि कुठेही नव्हता. लोकांसमोर खोटा इतिहास ठेवण्याचं जोपर्यंत बंद होत नाही तोपर्यंत या देशाच्या जनतेची मानसिकता सुधारणार नाही. तुम्ही लोकांना अंधभक्त करताय, भ्रमिष्ट करताय, वेडे करताय. हा देश एक दिवस जगामध्ये वेड्यांचा देश, खोटारड्यांचा देश म्हणून यादीमध्ये एखादा यायचं.
राऊतसाहेब, कुणाल कामरा आज मुंबई पोलिसांपुढे चौकशीला हजर राहण्याची शक्यता व्यक्त केली जाते. अजूनपर्यंत कुणाल कामरानं तशी काही मुंबई पोलिसांना माहिती दिलेली नाही, पण असंही म्हटलं जात आहे आणि त्याने स्वतः पोलिसांनाही कळवलेलं आहे की त्याच्या जीविताला धोका आहे.
नक्कीच. खरं म्हणजे देवेंद्र फडणवीस यांना जर चांगलं काम करायचं असेल तर त्यांनी त्यांच्या मंत्रिमंडळाचे सदस्य आहेत त्यांनी कुणाल कामराला ठार मारण्याची धमकी दिली आहे. असा माणूस मंत्रिमंडळात कसा राहू शकतो?
दुसरा जर कोणी असता त्याला एवढ्याला पोलीस घेऊन गेले असते आणि जीवे मारण्याच्या धमकीबद्दल त्याला मोका लावला असता. त्यांच्या मंत्रिमंडळात असे काही लोक आहेत ज्यांनी कुणाल कामराला टायरवरती उलटा टांगून मारणं म्हणजे ठार करणं किंवा जिवंत कसा राहतो ते बघतो अशी भाषा करणं ही तुमच्या मंत्रिमंडळातले सदस्य करतायत. आणि
पण असंही म्हटलं जात आहे आणि त्यांनी स्वतः पोलिसांनाही कळवलेलं आहे की त्याच्या जीविताला धोका आहे.
नक्कीच खरं म्हणजे देवेंद्र फडणवीस यांना जर चांगलं काम करायचं असेल तर त्यांनी त्यांच्या मंत्रिमंडळाचे सदस्य आहेत त्यांनी कुणाल कामराला ठार मारण्याची धमकी दिली आहे, असा माणूस मंत्रिमंडळात कसा राहू शकतो? दुसरा जर कोणी असता त्याला एवढ्याला पोलीस घेऊन गेले असते आणि जीवे मारण्याच्या धमकीबद्दल त्याला मोका लावला असता. त्यांच्या मंत्रिमंडळात असे काही लोक आहेत ज्यांनी कुणाल कामराला टायरवरती उलटा टांगून मारणं म्हणजे ठार करणं किंवा जिवंत कसा राहतो ते बघतो अशी भाषा करणं ही तुमच्या मंत्रिमंडळातले सदस्य करतायत आणि गृहमंत्री बधीर आणि मूक अवस्थेमध्ये हे सगळं सहन करतायत.
अभिव्यक्ती स्वातंत्र्य जपायलाच हवं असं सर्वोच्च न्यायालय म्हणतंय प्रतापगडींच्या केसमध्ये.
हे जुना झाला विषय, त्याच्यावरती माझं बोलणं झालेलं आहे. हा विषय 3 दिवसापूर्वी आलेला आहे.
राऊत साहेब, काल तुम्ही ट्विटरवर तुमचं जे आगामी पुस्तक आहे नरकातला स्वर्ग याचं मुखपृष्ठ लोकांसमोर आणलेलं आहे. लोकांना उत्सुकता आहे. आर्थर रोड मधल्या तुमच्या अनुभवांवर आधारित हे पुस्तक आहे.
आर्थर रोड मधले अनुभव तर आहेत, त्यापेक्षा त्या काळामध्ये जे देशातलं वातावरण होतं, narendra modi, अमित शहा आणि महाराष्ट्रातील भाजपचे काही टुकार नेते यांनी ईडी, सीबीआय, पोलीस यांच्या मदतीनं त्यांना हाताशी पकडून त्यांना गुलाम करून ज्या पद्धतीनं आपल्या राजकीय विरोधकांना छळण्याचा प्रयत्न केला, त्यांच्यावरती खोटे गुन्हे दाखल केले, त्याच्या कुटुंबियांना त्रास दिला, पक्षाच्या कार्यकर्त्यांना त्रास दिला, तो प्रकार नक्की काय होता आणि काय आहे आणि या सगळ्याचं आता काय झालं? आमच्या सरकारने तुरुंगात टाकलं, न्यायालयानं आमची सुटका केली. या सगळ्यांवरती अनुभव जे आहेत माझे, त्या संदर्भात मी जी तुरुंगात टिपणं केली, जो विचार केला, त्याचं पुस्तक प्रसिद्ध व्हावं असं माझ्या अनेक सहकाऱ्यांचं म्हणणं होतं. कारण मी सतत लिहित असतो संपादक म्हणून, लेखक म्हणून, पण या विषयावर स्वतंत्र पुस्तक करावं म्हणून ते पुस्तक तयार झालेलं आहे आणि साधारण पुढल्या 15 दिवसामध्ये नरकातला स्वर्ग या पुस्तकाचं प्रकाशन मुंबईत होईल, मराठी. हिंदी आणि इंग्रजी पुस्तकाचं प्रकाशन हे दिल्लीला होईल, असं साधारण आमची योजना आहे. तर पाहू आता त्याचं लोक कसं स्वागत करतात.
कोणाच्या हस्ते प्रकाशन करावं असा तुमचा मानस आहे?
चालू आहे त्याच्यावर चर्चा. मुंबई मराठीतलं तर आम्ही करूच इथे, त्याच्यावर आम्ही सगळे आमचे प्रकाशक जे आहेत शरद तांदळे किंवा इतर काही माझे सहकारी आणि मित्र आहेत, आम्ही सगळे मिळून ठरवतो आहे. कारण हे सगळे अनुभव हे देशाच्या जनतेपर्यंत जावे. माझ्याप्रमाणे अनेक लोक तुरुंगात गेले, म्हणजे <coughs> संसदेमध्ये माझ्याबरोबर साकेत गोखले आहेत, ते साबरमती तुरुंगात होते, संजय सिंग तुरुंगात राहिले, अरविंद केजरीवाल तुरुंगात राहिले, हेमंत सोरेन राहिले, अशा मनीष सिसोदिया राहिले, इथे अनिल देशमुख राहिले, त्यानंतर इथे नवाब मलिक तुरुंगात गेले. आणि या सगळ्यांना तद्दन खोटे गुन्हे निर्माण करून त्याखाली तुरुंगात पाठवण्यात आलं, कारण हे सत्य बोलत होते आणि सरकारच्या किंवा केंद्राच्या दबावाखाली झुकले नाही.
राऊत साहेब, पण त्यात या अनुभवांमध्ये अनेक गौप्यस्फोट, खळबळजनक माहिती.
गौप्यस्फोट कशाला पाहिजे? तुम्ही गौप्यस्फोट शब्द का वापरताय? पुस्तकाचा हेतू गौप्यस्फोट करणं नसतो. तुम्ही जेव्हा आपल्या जीवनातले अनुभव आणि कथन करताय त्याला तुम्ही गौप्यस्फोट म्हणू शकत नाही. जे घडलंय, जे अनुभवलंय, जे पाहिलंय, जे ऐकलंय ते तुम्ही उतरवता आणि ते सत्यकथन असतं, ते सत्याचे प्रयोग म्हणा.
16 तारखेला शिवसेनेचं नाशिकमध्ये दुसरं एकदिवसीय निर्धार शिबिर होतंय. काय रूपरेषा काय आहे?
माननीय uddhav thackeray नेहमीप्रमाणेच त्या अधिवेशनाला उपस्थित राहतील. शिबिराला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारची शिबिरं घ्यावी ही आमची भूमिका आहे.
uddhav thackeray
ईशान्य मुंबईत ते शिबिर झालं, आता नाशिकला, नाशिक नंतर आम्ही धुळे जळगाव म्हणजे उत्तर महाराष्ट्राचं एक शिबिर आहे, त्यानंतर आम्ही नगर शिर्डी भागातलं एक शिबिर करू, मग पुण्यामध्ये करू, अशा विदर्भात करू, मराठवाड्यात करू, कोकणात करू, प्रत्येक ठिकाणी शिबिर आहेत आणि माननीय पक्षप्रमुख uddhav thackeray हे या प्रत्येक शिबिराला उपस्थित राहतात.
संभाजीराजेंची हत्या झाली होती.
नवीन वर्षात गुढी उभारा, कामाला लागा असं uddhav thackeray देखील म्हणाले.
हा
नवीन वर्षात गुढी उभारा,
चांगला आहे ना, आम्ही उभारू ना, उभारण्याचं काम सुरूच आहे.
कशा प्रकारची गुढी असणार आहे?
आमची गुढी ही उभारलेलीच आहे. आमचा गुढीचा दांडा पळवण्याचा प्रयत्न झाला बरं का, चोऱ्या केल्या दांड्याच्या, पण गुढी आमची कायम आहे, ती आमच्या हातातच आहे. ज्यांनी या दांडा पळवला त्यांना आता दिल्ली दांडा घालते आहे, बघा तुम्ही कसा घालते.
संभाजीराजेंची हत्या झाली म्हणून आम्ही गुढी उभारत नाही असं वडेट्टीवार म्हणाले काल.
नाही, ठीक आहे, त्यांची भूमिका असेल.
सर, कल मोदी जी नागपुर में थे, उनका सितंबर में रिटायरमेंट है, किस तरीके से देखते हो, किस तरह से उन्होंने अपनी बात
सप्टेंबर में का एप्लीकेशन लिखने के लिए शायद वो आरएसएस मुख्यालय गए। मेरी जो जानकारी है, 10-11 साल में कभी मोदी जी गए नहीं। मोदी जी गए हैं, वो बताने के गए गए हैं मोहन राव भागवत जी से कि टाटा बाय बाय, मैं जा रहा हूँ। अब देखिए, दो बातें हैं आरएसएस की जो मेरे समझ में आई है। एक तो मोहन राव भागवत यानी सरसंघ चालक और पूरा संघ परिवार देश के नेतृत्व में बदलाव चाहता है। अब मोदी जी का समय खत्म हो गया है और देश में बदलाव चाहता है और bjp का राष्ट्रीय अध्यक्ष भी अपने मर्जी से चुनना चाहता है, तो इसलिए मोदी जी वहां, मोदी जी जा रहे
राऊत
सर, कल raj thackeray का भाषण हुआ था, आप किस तरीके से देखते हैं? ये मराठी माणूस का भाषण था या bjp को सपोर्ट था?
हैं।
किस तरीके से भाषण?
लोकसभा चुनाव से पहले हिंदुत्व वाली भाषा कर रहे थे, विधानसभा चुनाव में भी हिंदुत्व की भाषा ही की, अब अचानक मराठी माणूस की भाषा की है। लेकिन मराठी माणूस की जो संगठना भारतीय जनता पार्टी ने shivsena को जो तोड़ दिया है, तो अगर आप देखिए तो raj thackeray जी की राजनीति जो है वो भारतीय जनता पार्टी, एक तो मोहन राव भागवत यानी सरसंघ चालक और पूरा संघ परिवार देश के नेतृत्व में बदलाव चाहता है। अब मोदी जी का समय खत्म हो गया है और देश में बदलाव चाहता है और bjp का राष्ट्रीय अध्यक्ष भी अपने मर्जी से चुनना चाहता है, तो इसलिए मोदी जी वहां गए, मोदी जी जा रहे
सर, कल raj thackeray का भाषण हुआ था, आप किस तरीके से देखते हैं? ये मराठी माणूस का भाषण था या bjp को सपोर्ट था?
हैं।
किस तरीके से भाषण?
लोकसभा चुनाव से पहले हिंदुत्व वाली भाषा कर रहे थे, विधानसभा चुनाव में भी हिंदुत्व की भाषा ही की, अब अचानक मराठी माणूस की भाषा की है। लेकिन मराठी माणूस की जो संगठना भारतीय जनता पार्टी ने shivsena को जो तोड़ दिया है, तो अगर आप देखिए तो raj thackeray जी की राजनीति जो है वो भारतीय जनता पार्टी को समर्थन देने वाली। मराठी माणूस हमेशा shivsena के साथ रहा, आप उनको ही तोड़ना चाहते और तोड़ने वाले भारतीय जनता पार्टी, तो जो bjp के साथ रहेगा वो मराठी माणूस का दुश्मन रहेगा। Thank you.
Raut साहेब, एक मराठी हवा आहे की काल
कोरटकर आणि सोलापूरकर.
पुलिस स्टेशन में हाजिर होने वाला
पंतप्रधान narendra modi आणि भागवत यांची भेट झाली. काय संकेत आहेत या भेटीतले, काय विश्लेषण?
संकेत स्पष्ट आहेत आणि जी माहिती बाहेर येते आहे ती स्पष्ट दिसते आहे की सप्टेंबर महिन्यात narendra modi यांनी जाहीर केल्याप्रमाणे जे धोरण आहे की 75 वर्ष झालेल्यांनी सत्तेच्या पदावर राहू नये, कोणत्याही मंत्री, प्रधानमंत्री, राष्ट्रपती. त्याच्यामुळे सरसंघचालकांनी त्यांना ह्या त्यांच्या भूमिकेची किंवा संघाच्या भूमिकेची आठवण करून देण्यासाठी त्यांच्याशी चर्चा केली की आता आपला वेळ आलेली आहे, सप्टेंबर महिना येतो आहे, तेव्हा देशाचं नेतृत्व बदलावं लागेल. दुसरं म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षपदासाठी सुद्धा संघाची एक भूमिका आहे असं समोर आले आणि त्यानुसार संघाला हवी असलेली व्यक्ती भाजपच्या अध्यक्षपदी यावी ही भूमिका संघाची मला स्पष्टपणे दिसते. ज्या अर्थी 10-11 वर्षांनी नरेंद्र मोदींना नागपुरात जाऊन सरसंघ चालकांना भेटावं लागलं, ही काय साधी गोष्ट नाही. इतक्या वर्षात गेले नाहीत. नड्डा यांनी तर आम्हाला संघाची गरजच नाही 400 पार करण्यासाठी अशी भाषा आहे. जेव्हा राष्ट्रीय अध्यक्ष बोलतो भाजपचा तेव्हा ते प्रधानमंत्री मोदींचीच भूमिका असते. हे जेव्हा तुम्ही समजून घेता तेव्हा मोदी यांना संघ कार्यालयात का जावं लागलं हे स्पष्ट आहे.
नाही, पण राऊतसाहेब, narendra modi हे स्वतःला ईश्वराचा अंश समजतात, म्हणजे ईश्वरानं साक्षात त्यांना सत्कार्य करायला भूतलावर पाठवलंय असंही त्यांचं म्हणणं होतं. आणि ईश्वराला कधी निवृत्ती नसते.
रामकृष्ण हे आले गेले, ईश्वर आहेत ना ईश्वर, ईश्वराचाही मृत्यू झाला, राम गेले, कृष्णही एका बाणानं पारध्याच्या हे लोक सोडून गेले. प्रत्येकाला आपली सत्ता सोडावी लागली. देव असो किंवा मनुष्य असो, ते विष्णूचे अवतार आहेत, ते नॉन बायोलॉजिकल आहेत, हे जरी खरं असलं तरी हिंदुस्थान हा देश नॉन बायोलॉजिकल नाही. हिंदुस्थानची 140 कोटी जनता ठरवते. तुम्ही त्यांना किती मूर्ख बनवायचा प्रयत्न केला तरी तुम्ही जे एक धोरण स्वतःसाठी तयार केलेलं आहे आपल्या सहकाऱ्यांसाठी, 75व्या वर्षी निवृत्त व्हावं लागेल आणि तुम्हाला केदारनाथच्या गुफेत जावं लागेल. फकीर आदमी है, झोला लेकर आया था, अब झोला भरकर जाएगा, झोला बहुत भरा है उनका.
नाही, पण तुम्हाला काय वाटतं की मोदींचे वारसदार कोण असतील?
जर मोदी पाय उतार झाले तर मग
मोदींचे वारसदार कोण असतील?
मोदी जर
ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ठरवलं असं दिसतं या क्षणी.
मोठ्या प्रमाणात रस्सीखेच बघायला मिळेल.
म्हणूनच मोदींना काल बोलवून त्यांच्याशी चर्चा करण्यात आली आणि संघाची चर्चा ही बंद दाराआड असते, बंद दाराआड असते आणि ती बंद दाराआडची चर्चा शक्यतो बाहेर येत नाही. तरीही काही संकेत जे असतात ते संकेत स्पष्ट आहे. संघ ठरवेल पुढला नेता आणि तो बहुतेक महाराष्ट्रातला असेल.
garja hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.